कुंभार समाजाच्या काका कुंभार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाठपुरावा करण्यात येईल, तसेच काही दिवसातच हे महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले. महाराष्ट्र कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीने श्री लक्ष्मी बँक्वेट हॉल येथे राज्यस्तरीय मेळावा आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर यांच्यासह ठावा व महाराष्ट्र प्रश्न व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, माजी आमदार अनिल कदम, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर, अजय बोरस्ते, उद्योजक सुरेश कोते, संजय रुईकर, सेवानिवृत्त मनपा उपायुक्त डॉक्टर दिलीप मेनकर, सोमनाथ सोनवणे, अनिल आहेर, रंगनाथ सूर्यवंशी, अनंत कुंभार, रामदास बोरसे, अतुल जगदाळे आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते संस्थेचे नूतन अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर तसेच सोमनाथ सोनवणे, पुंडलिक सोनवणे, भरत शिरसाट, के. के. चव्हाण, जगदीश मोरे, बाळासाहेब जोरवेकर, रमेश राजापुरे, गंगाधर जोरवेकर आदी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक रमाकांत क्षीरसागर यांनी केले. सोमनाथ सोनवणे यांनी केले. सूत्रसंचालन पुंडलिक सोनवणे आणि सविता जगदाळे यांनी केले. शहराध्यक्ष गणेश आहेर यांनी आभार मानले. यावेळी अनिल आहेर, अशोक जाधव, डॉक्टर जितेंद्र भालेराव, राधेश्याम गायकवाड, रमेश गायकवाड, रमेश राजापुरे, शकुंतला जाधव, कांचन बोरसे, सुवर्णा जाधव, अरविंद क्षीरसागर, वसंत गाडेकर, जगदीश चित्ते, डॉक्टर अर्चना भालेराव, जगदीश मोरे, पत्रकार युवराज राजापुरे, शकुंतला जोरवेकर, सुधाकर सोनवणे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.